इंदिरा आज इकून कशी काय? अन रमा गाडीनं तिकून येत असतो ना तू, इकून कशी काय आली आज? <laughs> आता इकून ना तिकून शांता येणं तर आहेच ना. <laughs> हा? अशी येणं तर कशी ये, येणं तर आहेच का नाही? <laughs> हा? कोकण जाईन मी, कोकण येईन मी, मा घरी तर जाईन ना. <laughs> अहो, हे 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 काय ही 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 करून राहिली व घोडीवानी. इकून कशी काय आली म्हणतो, इकून सामटीतून कशी काय? इकून गेलती का कामाले? तू तर तिकून येत असत, हे म्हणून राहिली मी काय ही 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 करून राहिली तर. अहो माय बापा शांता, आ मोठ्या बहिणीले अशी बोलतो काय व, गोडीवाणी ही करते म्हणतो काय व, अशी बोलतो का मोठ्या बहिणीले? आ काय बाई काय जमाना आला बापा, हट बापा. आ मोठ्या बहिणीले असं बोलते का हो बापा कोणी शांता? बापा इंदिरा तू हसत का लढत मला हेच नाही समजत. हा तू बस ही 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 करून राहिली. हा आता तू विचारूनच राहिली मला इकून कशी काय आली. आता मला सांगायचं तर नव्हतं म्हणा, मला असं सूचना भेटली आहे का कोणाला सांगायची नाही म्हणून मी सांगत नव्हती तुले, ते तुझी गोष्ट तू लावत होती मी. हा पण तू आता सांगायलाच लावली मला, तर मी सांगतोच तुले का मी इकून कशी काय आली. बाबा आता एक गोष्टच आहे ना, अच्छा सामटीतून तिथून कशी काय आली तू? तुझ्या घर तर तिकडून मोक्यावरच पडते म्हणून विचारली बापा, आणि इकून कधी तू येत नाही आणि इकून कधी तू जात नाही, तर म्हणून विचारली बापा इकून कशी काय आली. अहो काय नाही हो शांता, ते पोट्ट नाही आलं का ते मुन्नीच्या घरी नाही का ते पोट्ट देते, त्याच्यासाठी टिफिन आणली मी जेवाची. त्याच्या माईनं आणि त्याच्या मावशीनं ब्रेंडानं पाठवली, देऊन देजो म्हणे त्याला, चुपचुप गुपचूप गुपचूप देऊन देजो म्हणे, कोणाला दिसलं नाही पाहिजे म्हणे, म्हणून मी टिफिन आणली, इकून आली. मग त्याला टिफिन दिली आणि इकूनच आता घरी चालली सामटीतून. असं असं टिफिन आणली का तू? हो जेवाले मुन्नी तर नाही समजेत जेवाले, तशी बी ते कुच्चर आहे आणि ते कोणाले देवाले कुत्र्याले पोळी टाकाले मग पुढं पाहिजे, तर त्याला कुठून देईन? कुठं देते ते जेवाले? तिथंच तर म्हणे मी म्हणली म्हणे तू तू बी तर होती, मी म्हणली म्हणे त्याला जेवायला नाही देत तुझे काही नाही, तर उपाशी राहतो म्हणे ना ते पोट्टा, आणि तू भुलली काय तू? हा तर मग मी ब्रेंडा आणि त्याची माय आले होते, आता मग मी सांगले तर जेवला काय बाई म्हणे माय पोरगं असं तसं. म्हणलं नाही ते लोक जेवायला देत नाही म्हणलं, आणि गावात कोणी जेवायला देणार नाही म्हटलं त्याला, कोण देणार आहे म्हटलं, कोण वायसे होईन त्याच्या संग, हा जेवायला त्याला देऊन ना. हो बापा अजून जेवायला देवा, अजून तीनच म्हणाव को तुम्ही सपोर्ट करता काही याले नाही? हो ना होतेच ना, गावगाड्याचं काम आहे आपले, हे पटवून जाईन बोलायला मोठी चरकी आहे बापा ते ढबाळ तोंडी. मग तो दिले मी आता चुपचाप आणली टिफिन, बसलं होतं तिथं बाहेर, त्याला मा काहीतरी मार लागलं बापा त्याले, झिमून बसलं होतं, मारलं वाटते पोट्टे ना. हो हो इंदिरा मारलं हो त्याले, मारलं बिचाऱ्याले. म्हणजे हे इजा माईचा गोल्या हा रमेश असे तिघाले पाठवलं होतं त्यानं शामराव भाऊन, का मारा याले थापड थुपड करा, धापड धुपड मारा, का ह्या मारल्यानं तरी पवन पयन, पण नाही पयालं काय, अजून येऊन बसलं काय, जास्त मारलं काय हो, जास्त लागलं का त्याले? हं?
नाही जास्त गिस्त नाही लागलं, पण जमून बसलं होतं बिचारा, टोंगड्याला लागलं, चाललं जावं त्यानं. मी म्हणली बाई त्याला चालला जाय म्हणली, काही उपयोग नाही म्हणली थांबून. तर नाही मावशी म्हणे मी जात जातच नाही म्हणते, असं ते उद्याचा दिवस आहे म्हणते, उद्या होऊनच जाते म्हणे, आपला निकालच लागते म्हणे, असं म्हणे बाबा. बस म्हणलं जाय खाऊन घे म्हणलं हे एवढं त्या मावशीने पाठवलं, तो म्हणे खात होता तो, तर मी म्हणून चालली मग इकडून. असं असं बाहेरच असं बाहेरच राहीन तो, नाही अंदर थोडी घेईन ते. तर बाहेर नाही तर काय तिथे अंदर घेईन का तिच्या जवळ होय का तो? <laughs> जवळ पाहुणा होय का तो, अंदर घेईन त्याले. <laughs> काय हसतो बापा, चाल बसन बसन जिमन न चालला जाईन तो. चाल बापा, मी बी दिवे लावायचा टाइम झाला. मी इकडे कचरा होता जरासा म्हशी पाचचा फेकून देवाला आली तर तू दिसली, लय इकून कशी काय आली? हो बाबा चाल, मी बी आता दिवे गिवे हात पाय धुतो, दिवे गिवे लावतो, चाल.
लेकाचं महाबीनचं हे कुठून पेटलं रे बाबा एक कडबा ज्या बहीण तर माय म्हैस माय म्हैस. अरे आता काय म्हैसीला सोडू का मी पाहू माय मेन आता.
अहो अहो तुम्ही येऊन जावा, तुम्ही निघा पटकन बाहेर, जास्त पेटन तर निघता नाही येणार तुम्हाला. निघा पटकन, त्या म्हशी राहू द्या, त्या म्हैस राहू द्या.
नाही मी मा म्हैसीला सोडून येत नाही मी बाहेर. मी मा स्वतःचा जीव नाही वाचणार मी मी मा म्हशीचा बी जीव वाचवून. हे माय तर इथं कोण टिल्ली टाकली बहीण तर पुरं पेटलं या कडबा.
बाबा बाबा तुम्ही त्या म्हशीला सोडत बसू नका, तुम्ही ते सोडा पटकन, नाही तर मग सोडा पटकन पटकन सोडा, त्या म्हशीला बी लागते. इस्तो.
अरे शिट यार, पापाले वाचवा लागन, बफेलोले वाचवा लागन यार. शिट पापा आया मैं आया, चिंता मत करो, कुछ नहीं होगा तुमको, तुम्हारे टकले के बाल भी नहीं जलने दूंगा. आया मैं आया, अब भी आया. एक बी नाही सुटून राहिलं लवकर, हे अडच होऊन गेलं हे अजून हे इस्तो लागला पुरा मांगाले, जडून राहिलं सगळं अंग.
बाबा तिकडे पाहून जा तुम्ही, तिकडे लपाडात पाहून जा बाबा, तुम्ही सोडत बसू नका तिला, तिकडे पाहून जा तुम्ही. वाचवा कोणीतरी मा बाबाले, वाचवा बाबा, ऐकून बी नाही राहिले, इस्त्यात पडले, म्हशीला सोडून राहिले.
पापा चला इथून चला, मी सोडतो बफेलोले, चला तिकडे चला. माय म्हैस माय म्हैस
लवकर सोडा, लवकर सोडा म्हैस, लवकर सोडा, नाही तर तुम्ही बी जळाल, लवकर सोडा.
सोडतो मी म्हैस सोडतो. पापाले पाहतो पाणी पाच पापाले. बफेलो मी तुले वाचवन, सुटून नाही राहिलं काही.
लय जाईल हो बाबा कल्लीचे बाबा, तिथं पेटलं कसं हो तिथं? हा एवढं ध्यान नाही का तुमचं तर? हा बिडी पेले असन ना तिथंच टाकून दिले असन.
अरे बुवा मोले काय माहित रे बुवा, तू कडवा भरो भरो भुरू भुरू पेटूनच उभं म्हणून महाबीन तो जराही फटक नाही भेटू दिली महाबीन तो मै म्हैस.
सोडून राहिला तो तिथे, सोडा लवकर, सोडा लवकर, सोडा, तुम्ही बी जळून राहिले ना, सोडा लवकर. पाणी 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 टाकलं पाहिजे कोणतरी बरोबर. माय मी एक बाल्टी टाकन तर काय होईल, लय मोठं पाणी टाकलं पाहिजे पटपट. या कोणीतरी, या कोणीतरी वाचवा कोणीतरी, आमची म्हैस अरे ते इकडे वाचवा कोणीतरी, या कोणीतरी.
या रे बापा, या रे कोणीतरी, पुरं गाव कुठं गेलं रे बापा, कुठं गेले गावातले लोक? वाचवा ते आमचं घर बी पेटन बापा.
काय झालं रे बा, काय बोंबलून राहिले तो घेऊन आले की काय झालं तर महाबीन पोट्ट मारते का हिची बहीण बापाले <laughs> मारते का महाबीन तर शामराव भाऊले. चला बरं रामलाल भाऊ, चला बरं. काय धूड धूड धुपट धुपट दिसून राहिला महाबीन तिकडे तर. काय पेटलं का आईची बहीण तर फुटला का सिलेंडर? हा बिना बायका बी रेग्युलेटर बंद करा बंद करा, रेग्युलेटर बंद करून ठेवत नाही. स्वयंपाक करतेत ना असं उभंच राहू देतात रेग्युलेटर. किती त्याच्यावरच इन्स्ट्रक्शन दिली राहते. ऐकते का बायका? बाया ऐकते का? कोणाची बाया ऐकते काय? हा त्याच्यावरच बरोबर आहे रामदास भाऊ, त्याच्यावरच लिहिलं राहते काम होने के बाद रेग्युलेटर बंद कर दे, लेकिन बाया करतच नाही ना. ते धमाका झाला असं. चला बरं, चला जाऊन पाहू पटकन, नाही तर एका घराबरोबर मायबीन पुरं गाव झोपाटून घेईन. तर चला पटकन चला भाऊ, गोष्टी नको करा, चला पटकन. काय होय काय नाही, तो मायबीन फसले असं कोणी. चला लवकर.
या कोणीतरी पटकन.
राहू दे रे बापा, पोरा राहू दे, नसन सुटत तर बापा काय हे पोट्ट.
सुटणं रे बुवा सुटणं, मी बफलेले सोडल्याशिवाय जाईनच नाही मी आगीतून. सुट रे सुट रे बुवा सुट. अरे लेकाचं हे आग लागली इथं तर. ए पोरा, ए पोरा जडून जाशील रे पोरा. ए बफेलो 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 जडून जाईन, सुटत नाही सुटत नाही, साखळी सुटत नाही बफेलोची. काही द्या, काहीतरी द्या, साखळी सोडाले काहीतरी द्या. अरे महाबीन तर कुऱ्हाड कुऱ्हाड पाहिजे होती कुऱ्हाड. थांब बे थांब, कुऱ्हाड देतो थांब. द्या लवकर द्या लवकर, आग जास्त पकडून राहिली, द्या लवकर कुऱ्हाड द्या पटकन. हा घेतो घे, हा घे पटकन, मार कुऱ्हाड त्या साखळी लेन, सोड पटकन तिले म्हशी लेन. तू बाहेर ये बे पोरा, ये पटकन बाहेर, पुरा जोडून राहिला. त्या पोरानं तुमच्या म्हशीले वाचवलं. लय जाईल ते म्हैस बी जाईली जराशी, म्हशीले बी खोबऱ्याचं तेल गिल लावजा, खोबऱ्याचं तेल पॉन्स पावडर त्या पोराले बी लावून द्या जरासं खोबऱ्याचं तेल गिल.
सोड ते कुऱ्हाड गिराड राहू दे, ते बालटी गिलटी राहू दे. सुटली ना म्हैस, बस झालं.
लय जाईल अंदरून बी लय जाईल पोरग. देवदास भाऊ, आम्ही म्हटलं होतं का त्याले आमच्या म्हशीले वाच म्हणून. मी करत होतो मी करत होतो मी सोडत होतो, तर मला आणून इकडे दसडलं त्यानं. हं बापा इकडे वा इकडे वा, तुम्ही चढून जा. आणि स्वतः तिथं म्हैस सोडाले बसला. आम्ही म्या म्हटलं होतं काय तू जाय आगीमंदी. अरे बुवा, पण त्या पोरानं पोरखा असून तुम्हाला वाचवलं, तुम्हाला वाचवलं, स्वतःचा जीव धोक्यात टाकून तो तुमच्या म्हशीले वाचवलं त्यानं.
तर वाचवलं तर सांग म्हणा किती रुपये पाहिजे तर घेऊन घे आणि चालला जाय म्हणा. वाचवलं तर काही उपकार नाही केला, आम्ही नाही म्हटलं तर ये इथं राय आणि वाचव म्हणून.
माफ करून द्या आता पोराले. काय म्हणते त्याची होकारी देऊन द्या, होकार देऊन द्या त्याले. त्याचं म्हणणं ऐकून घ्या काय म्हणते होतं, आणि होकार देऊन द्या. लय पोरग चांगला आहे तो, जीव जीव धोक्यात टाकणं आणि वाचवणं दुसऱ्याले हे चांगले संस्काराचीच निशाणी आहे. होकार देऊन द्या त्याले, असं माय म्हणणं आहे बा.
आम्ही होकार देणार नाही तर आम्ही नाही म्हणलं तर ये इथं आणि वाचव. काहून राहिला आणि काहून वाचवला? आम्ही होकार नाही देणार, हो जे म्हणते आम्ही ते करून देणार नाही बिलकुल, आताच सांगतो. अय कल्याणी चल होय अंदर, चला हो कल्लीचे बाबा, खोबऱ्याचं तेल लावून देतो तुम्हाला.
ए पोरा, तू राहूच नको आता. उद्या उद्या सकाळी झाली, उद्या सकाळी उठून बस आपल्या गावले होईल. बिलकुल इथं राहायचं नाही, बिलकुल चालला जाय जिथून आला तिथं. पोरा, स्वतःच्या जीव धोक्यात टाकून असं दुसऱ्याचा जीव कोणी वाचवत नाही, पण तू केलास. हा तुझ्या कर्तव्याचं जाण नाही, तू चालला जाय इथून, बिलकुल चालला जाय बिलकुल. उद्या सकाळी उठून दिसू नको गावात, बिलकुल चालला जाय.
गोल्याचे बाबा कुठं गेलते हो तुम्ही? हा आपण पोराले बोलतो लवकर घरी येत जा, हिंडतच राहता काय, घरात नाही राहत बाहेरच राहता काय? आणि तुम्ही तुम्ही बाहेर तुम्ही बाहेरच राहता, कुठं गेलते तुम्ही एवढ्या वेळचे? जेवायला समजत नाही काय? जेवून झोपून जा हे समजत नाही काय? हम्म
अरे बा तू टेपरी कार्टर बंद कर. तू कुठं नाही गेलतो मी, इकडे गावातच होतो. कुठं जुवा खेळायला गेलतो का मी, का दारू पिवायला गेलतो? अशी विचारून राहिली कुठं गेलते व गोल्याचे बाबा करून. आता का मला का पदरातच हम्म, बांधून ठेवतो का मले? ओट्यात बसून ठेवू, ओट्यात बसून राहू का तू या?
अहो तर बापा कुठची गोष्ट कुठं नेते बापा माणूस. आता मी चांगल्यानंच म्हणून राहिली ना, कुठं गेलते हो? पोरायले आपण बोलतो ना, आपण इथे नियम पाडत नाही. हा कुठं गेलते म्हटलं, ओट्यात बसून राहा म्हणतो का तुम्हाला?
काही नाही, दोघं चौघं उभं होतो उभं होतो तर ते मुन्नीच्या शामरावच्या घरून कल्ला ऐकू आला, धुपट येत होता, तिथं पेटलं होतं ते कडबा ठेवला असन वायलेला कडबा, तर पेटला तो कडबा, भुरू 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 पेटला. हा तर ते पोट्ट ऋतिक काय म्हणते ते पोट्ट, ते पोट्ट तिथं म्हैस सोडून राहिलं आणि ते म्हैसीची साखळी काही सुटून नाही राहिली आणि तिथंच बसलं ते.
असं असं मग मग जाईल काय पोट्ट? हं?
आम्ही गेलो ना मग तोपर्यंत तो शामराव भाऊ बी जायला थोडासा, मग शामराव भाऊले त्यानं इकडे बाहेर काढलं आणि तो स्वतः सोडायला बसला, तोही जोय जायला थोडासा. मग आम्ही त्याला कुऱ्हाड गिराड दिली, मग कुऱ्हाडनं कापून टाक म्हटलं, तर त्यानं कापली आणि त्याला बाहेर काढलो बा. जैलं पोट्टलं जोयलं, अंदरून बी जैलं ना वरतून बी जैलं, म्हैस बी जैली.
पण आग लागलीच कशी हो? हा
काय या शामराव भाऊ बी माणसं बी माबी तर बिडी पेतेत ना कुठेही टाकून देतेत. ते व- कुल्ला कुल्ला तो वायला वायला कडबा घेतली आग पेटून बातच ते बिडीची. मग
हम्म असे किस्से तर लय झाले आहे बापा, उन्हाळ्यामध्ये झाडे होते तसे, आग लागते बिडी फेकल्यानं. कायलेच पेवा बापा, बिडी पेल्यानं बाहेर तर बाहेर पण आपल्या शरीरामध्ये बी फुफ्फुस खराब होऊन जाते. ते फुफ्फुस पुरं असं कॉटन सारखं जडते ते, तरी लोकायले समजत नाही बापा, तरी पेतेत खातेत सगळं. जाऊ दे जाऊ दे. मग अं, काय वाचवलं का मग तुम्ही त्याले? मग माफ केलं का त्यानं, मानले का मग शामराव भाऊ?
तो तो मानते का तो? तो मरूनही जाईन पोरगा तरी तो मानत नाही. ते बाई तर अजून जास्तच शायनी आहे, कुठं मानते ते अकडेल अंदर चालले गेले. पोरगा बिचारा बाहेर बसला आहे पोरगा, तर जेवला का नाही जेवला माहित नाही.
जेवला जेवला, या इंदिरानं आणला होता टिफिन त्याच्यासाठी, संध्याकाळी जेवला तो. आणि आता मग आता झोपाचं होत त्याचं, बाहेरच झोपते का मग? त्या दिवशी बाहेरच झोपला वाटते. मग आता रातच्यानं पाणी गिनी आला तर बाहेरच झोपन काय? आणि जयलाही म्हणता मग त्याला काही खोबऱ्याचं तेल गिल लावलं त्याले का बस? आणि त्याच्यावर अजून पाणी पडन तर किती पोट्ट्याले दुखन, किती आग होईन त्या जैल्यावर.
आम्ही तर समजावलं शांती, रामलाल भाऊ बी म्हणे, तो देवीदास भाऊ बी म्हणे, मी म्हणो चालला जाय म्हणो, कायले इथं तू कर्तृत्वाची जाण नाही तू, कायले इथं थांबतो म्हणलं चालला जाय. पोरट बी त्याच्या वाणीच आहे, अकडेला मी नाही राहत, मी नाही जात म्हणते. मग आम्ही बी येऊन गेलो बा, काय करतो हं?
हो काय करणार आहे आता, किती दिवस राहते आणि किती दिवस नाही तर बापा.
हं, जाईन तो, जाईन जाईन, काय राहीन नाही तो जाईन. वाढ आता, वाढतं काय तर जेवून घेतो मी.
हो चला.
हा, हम्म, पाणी येऊन राहिलं वाटते. बापरे, माय बाई, लय पाणी येऊन राहिलं. सोड सोड. ए गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा वा.
हम्म काय वय शांती, काय म्हणतो, काय झालं? झोपणं बा, रात निघलाय का दिवस? आताच तो झोपलो होतो मायबीन, आता दिवसही निघला काय?
अहो दिवस नाही निघला आता. हे पानं पाणी पाहणं किती सडो सडो येऊन राहिलं, किती रद्द रद्द येऊन राहिलं मोठ्या मोठ्या ठेंबाचं पाहता.
हा, येऊ दे ना तर मग काय करतात आता? का मध्ये काय आता पाणी बंद करायला धाडतं का तिथं? नळ नळ होय का तिथं? मला काय बंद करायला धाडतं तिथं? येऊ दे ना, तर पाण्याचे मोसम आहे तर पाणी येणारच, येऊ दे, झोप तू.
अहो गोल्याचे बाबा, पण ते पोरग व ते पोरग रीती ते पोरग बाहेरच झोपलं असन व बिचार पाण्यामध्ये कुडकुड करत असन नाही?
हो असन तर खरी, पाण्यामध्येच असन, कोण घेते त्याला घरामध्ये? गावात कोणी तरी कोणाची तरी हिंमत आहे का त्याला घरात घेऊन झोपाची? हा, आणि त्या मुन्नी संग भांडण करायची, इ- इपट करायची, हा हिंमत तरी आहे का कोणामध्ये?
हो त्याले घरात गी घेतलं तर ते भांडाले येईनच, सपोर्टच करता म्हणून. पण दया येऊन राहिली हो बिचाराले, मारलं बी होतं आणि आता आगीमध्ये तैलं बी म्हणता आणि अजून पाण्यामध्ये बी बिचारा किती आग होईन हो त्याच्या जैल्यावर, एवढे मोठे मोठे सड सड पाणी किती आग होईन हो गोल्याचे बाबा. आम्हाला लय दया येऊन राहिली हो गोल्याचे बाबा.
करतं काय दया करून करतं काय? घेऊन ये मग, जाय छत्री घेऊन जाय ना, घेऊन ये त्याला आपल्या घरी, आपल्या घरी झोपव.
असं करू का गोल्याचे बाबा, जाऊ का छत्री घेऊन आणू का त्याले? चाल रे बाबू म्हणून हा आपल्या हॉलमध्ये झोपून जाईन तो. एक अं, वाकर देतो टाकून, अंगावर एक चादर देऊन देतो बिचारायला, झोपू दे. हा आणू का, जाऊ काय? चालता का तुम्ही?
काय ले झोप चुपचाप, जाऊ काय ना आणू काय?
अहो बिचारा, हो बिचारा, हो आपल्याला जनावराची तर दया येते आणि तो तर माणूस हो बिचारा. हा माणसानं माणसाची मदत नाही केली तर कोणता तो माणूस? हा ते मुन्नीचं त्याचं काही बी असो, पण आपली दुश्मनी नाही ना त्याच्यासोबत. उद्या सकाळी लागन तर सकाळी पटकन चालला जातो म्हणून, आणि कोणाला माहित बी नाही होणार का आपल्या घरात झोपला होता तो म्हणून. चालता काय? चाला ना हो, चाला ना, छत्री घेऊन जाऊ बिचारायला आणून घेऊ. मला भली दया येऊन राहिली हो, लय दया येऊन राहिली त्याची.
आणि माहित झालं कोणाला तो मुन्नीले माहित झालं आणि ते शामरावले माहित झालं तो तो कुऱ्हाड घेऊनच येईन मला मारायला माय तो. हा माणूस बेकार आहे तो, हरकाट आहे तो.
कसं माहित होईन हो आता? आता पुरं गाव झोपला, आता कोणाला माहित? आता जाऊ पटकन त्या पोराला चुपचाप चाल म्हणून, आणि सकाळी पाच सहा वाजताच त्याला धाडून देऊ, सहा वाजताच त्याला धाडून देऊ जाय म्हणा. आता चालला जाईन तो, मग कोणाला माहित होते का आपल्या घरी झोपलाय म्हणून? हं? हा थोडीशी तरी मानवता दाखवा हो गोल्याचे बाबा. हा आपण मानव आहे, मानव दया तर पाहिजे का नाही अंगात आपल्या हृदयात? चला ना, चला ना, छत्री घेऊन आणून घेऊ त्याले, चला ना.
हम्म चाल बुवा मग काढ छत्री, दोन छत्र्या घे मग, दोन छत्र्या काढ, एक तुझ्या छत्री मी त्याला माझ्या छत्रीत घेऊन येईन. चल देजो वाकर टाकून तिथं झोपू देजो.
हो ना बिचारा, काय त्यानं पाप केलं बिचाऱ्यानं, काय गलती केली त्यानं? तो त्याच्या प्रेमासाठी आला बापा. आता उद्या मग त्याला मी बरोबर समजावतो अजून रातच्यानं.
आता तूच राहिली आता समजावाची, सारे लोक तर समजावून राहिले पण तूच राहिली आता समजावाची, तुझ्या समजावल्यानं जाईन आता तो.
पाहिन मी जरा बोलून पाहिन मी त्याच्या संग. चला पण आता छत्री घेऊन चला पटकन.
हो काढ म्हणतो ना तर काढ ना छत्री, चाल घेऊन येऊ बा चाल.